हर हर गंगे, हर हर महादेव. आपण आता पाहतो आहे, इथं आम्ही काशीमध्ये आहे आणि काशीमध्ये असलेली ही गंगेची महाआरती दररोज केल्या जाते आणि आपण या काशी घाटावर आपल्याला ती गंगा आरतीचं सौभाग्य आपल्याला लाभत आहे. अतिशय सुंदर अशी आरती इथं दररोज 6:30च्या दरम्यान आपल्याला केलेली दिसते. आणि आपण जर हे जर दृश्य चांगलं पाहण्याचं जर योग आपल्याला आणायचा असेल तर अशा प्रकारे बोटिंगची व्यवस्था असते. त्या बोटीमध्ये आपण गंगेमध्ये आपल्या बोटी लावल्या जातात आणि बोटीमधून हे जे दृश्य आहे ते अतिशय सुंदर दिसतं. त्यामुळे आपण भविष्यात कधी आलात, गंगा मैयाची आरती जर पाहायची असेल तर आपण नक्कीच अशा बोटींचा काही शुल्क भरून या बोटीवर आपण थांबू शकतात आणि इथूनच महागंगे नदीची आरती करू शकतात. हर हर गंगे.